झाली का राय भांडी घासायची?
अरे हे काय घासून घेते आता. काय भूक लागले काय तुला?
बरं ऐक की. नाही, मला एक बोलायचं होतं.
बोल की.
आता तुला मागच्या वेळेस काय म्हणलं होतं, माझ्या मित्रांचे सगळ्या लग्न झाली आणि मी तुला म्हणलं तेव्हा तू म्हणले तू चांगला कामाधंद्याला लागला की लग्न करीन. आता बघ मी कारखान्यात पण चांगला कामाला लागलोय.
हा.
मग माझ्या लग्नाचा काही विचार केला का नाही?
हे बघ आता तू कामाला लागलास ना, लोकांना मला सांगायचं झालं ना माझं पोर कामाला जाते म्हणून.
अरे पण तो आतापर्यंत सांगायचं ना, तो आतापर्यंत जमवायला पाहिजे होतं लग्न.
अरे हे बघ, आधीच जमवल्यावर लोक विचारणार ना पोरग कामाला आहे का नाही, काय सांगायचं, बघतंय काम. त्याच्यामुळे मी काय म्हणलं, कामाला लागला 1-2 महिने झाले ना की मग स्थळ बघायला सुरुवात करते तुझी मी.
मी
म्हणजे लोकांना मला सांगतो तरी पोरग हाय बाय माझं त्या कारखान्यात कामाला.
बरं ऐक की, मी काय म्हणतोय, लोकांची आणायची परत तुमचा वाद व्हायचा.
हा.
बाहेरच्या बघण्यापेक्षा आपल्या हाय की मामाची पोरगी चांगली आहे.
मामाची होय.
हा, तुझ्या डोक्यात कसं काय विचार नाही आला?
अरे खरंच मी विचारच नाही केला बघ.
काय कर, बघ आता मी आंघोळ फिंगोळ केली, कपडे पण चांगले घातले. जर तुझी आज असेल तयारी तर आपण जाऊ आणि म्हणू मामाला मग काय येतं. हे बघ, दुसऱ्याची जर बघायची असती तर आपण बायोडाटा फियोडाटा मागितला असता, पण मामाची म्हणल्यावर काय तो त्याला
अरे मामाच्या याला काय करायचं बायोडाटा. आणि तसं बिनारे मी 2-4 जणाला सांगून ठेवलं होतं.
पुरी बघायला.
हा मी म्हणलं आता म्हणजे माणसं मला विचारत होते पोरग काय काम करते, तर मी म्हणलं अजून शिकते आणि त्याला त्यांनी अर्ज बी दिलेला आहे त्या ह्याच्यात काय त्या कारखान्यात.
होय कर.
तर म्हणलं ते कामाला लागणारच आहे आज ना उद्या. मग मी आता काय करते त्यांना जाऊन सांगितलं असतं, पण आता तू म्हणतो मामाची पोरगी बघायची,
पण आता हे मला कधी कधी राहून राहून डोक्यात असं विचारच होतं, म्हणून मी तुला आजपर्यंत बोललो नाही. आणि जर उद्या मामा नकार दिला तर मग काय करायचं?
कशाला नकार देईन त्यो, एवढा माझ्या शब्दाच्या पुढं हाय वय त्यो. हा
नाही वाटतं रे बाबा, आजपर्यंत मामा स्वतःहून म्हणायला पाहिजे होतं, म्हणला पण नाही आपल्या भाषेचं लग्न राहिले म्हणलं.
मग अरे आता कुणाच्या झालं, आता त्यो बी एका पोरीचा बापच आहे का नाही, मग त्याला पण वाटत असेल त्याला कामधंदा नाही म्हणून त्याने जरा कानडोळा केला असेल, पण आता तू नोकरीला आहे मग देईन त्यो पोरगी बघ.
नाही काय कर तू खरंच मामाला मन कसं बस तयार कर, होऊन जाईन. अरे चार पोरात बसलं तर पोरं म्हणतात आमचे लग्न झाले तुझं लग्न व्हाय नाही.
अरे मी मामाला करते की तयार, तू कशाला काळजी करतो, मी आहे की. हा पण पोरीच जरा अवघड दिसते.
हा मग आता हे असं
हा
काय नाही होत पोरगी, मामा हा म्हणला की पोरगी मग तयार होईन लगेच.
बर चालते मग जाऊ दे. तू तर आवरलेलं आहे ना, चल मग राहू दे.
हा तू आवर, मी गाडी घेऊन आलतो.
हा भांडे आल्यावर बघू काय करायचंय ते. दादा बघ मला बघून लय खुश होईल. चल
खुश नाही झालं मामा रागात बघतोय. चल जरा.
कशाला रागात बघ, त्याला काय माहिती आपण कशाला आलो काय. चल.
काय मग मामा?
अरे वा वा वा, बरं आहे ना.
कसं आहेस दादा, बरं आहेस ना तू? काय चाललंय शेतीतलं?
काय नाही आता चालायचं.
तब्येत तुझी?
बरी आहे अजून.
पायल कशी आहे?
आहे ना बरी.
बरी आहे ना? आले होते म्हणलं लय दिवस झालं दादाला भेटले नाही, म्हणलं यावं भेटून, थोडं काम बी होतं.
बर.
एक गोष्ट मागायची तुला, देशील ना?
आई 25 लाख मागितली तर दिल ना.
बघ आता तुझ्या आईपती तुझ्या हातात आहे म्हणूनच मागते.
बर.
हे बघ, मला एकुलते एक पोरग आहे,
मला बी एकच पोरगी.
तुला बी एकच पोरगी आहे. तर माझं असं म्हणणं होतं की तुझी पोरगी जर सून म्हणून मला दिली, मला पण लेक नाही, तिला लेकीसारखा जीव लावून, म्हणजे कसं आपले संबंध राहतील, येणं जाणं राहील, काय म्हणायचं आहे का नाही?
हा
पोर कामाला मला लागलं.
बघ आता तुला माहित नाही वय आता त्या
माहिती की मामा आता.
तसं नाही लागले, पण काय सिव्हिल मध्ये लागतात, काय परमनंट होत्यात.
ह्याच्यात कारखान्यात कामाला नाही लागलं.
नाही आता सध्या तर सिव्हिलच आहे, 2-4 महिन्यात परमनंट होऊन जाईल.
हा,
मला नाही सांगतायत कारखान्यावर परमनंट करतात.
तू एवढा कशाला विचार करतो? अरे माझ्या घरी काही कमी आहे का? तुला अजून काय पाहिजे? काही म्हण, परमनंट म्हण किंवा ते अजून परमनंट झाला नाही म्हण, ते काही जरी असलं तर तुझी पोर मला द्यावं लागेल बघ.
नाही बाबा
का?
काल परमनंट झालं की तू आज मागती.
आपण माझ्या पोरात कमी काय ते सांग ना मला.
अरे कमी नका का नसना, पण एक तर पहिली गोष्ट कसं, एक न 1.5 एकर वावर, मग काल पोरग लागले कामाला आणि त्यातून सांगते तू परत पोरगी द्या आणि काय करा.
हा हा, असं का?
अरे त्याच्यापेक्षा मी पोरगी इरी ढकलून देईन, पण तुझ्या पोराला देणार नाही.
अरे तुला काय वाटतं का? मग तू हे विचार पहिला का नाही केला? मला देताना तू ते विचार केला नाहीस.
आपण त्या टायमाला परिस्थिती नव्हती.
परिस्थिती नव्हती म्हणजे मी गरीबाच्या घरी गेले, मी ते पिदाडा नवरा सांभाळला एवढा, तेव्हा तुला काय वाटलं नाही? म्हणजे तुझी पोरगी द्यायला लागला तू सगळा विचार करायला लागला का?
अरे बाबा माझी पोरगी शिकल्या सवारली, तुझं पोरग काल नोकरीला लागले, नेमकं काय करायचं तुझ्या हिशोबात?
तू गोडी गुमानीने देतो का नाही मला ते सांग आधी.
येडी ढकलून देईन पण तुझ्या पोराला देणार नाही.
अहो मामा तुम्ही भाषाकडे थोडं तरी लक्ष द्या राव. लोकांच्या मामाने त्यांना भाषांना पोरगी दिल्या तर
अरे मग तू काल कामाला लागला, याच पोरगी मागतोय.
पण करतोय ना काहीतरी, लोकांच्या पोरांसारखं बोंबलत हिंडत नाही.
होय बरोबर आहे तुझं.
हे बघ, तुला द्यायची का नाही मला आधी सांग.
मी काय तुला सांगितलं, तुझ्या पोराला द्यायचं, माझी पोरगी विहिरीत टाकून दे, पण तुझ्या पोराला देणार नाही.
ठीक आहे, मग मला आहे ना माझा हिस्सा पाहिजे.
हा
थांब जरा, मला माझा हिस्सा पाहिजे.
तुला हिस्सा काय हाय एवढी तुझ्या नाव करून घे, पण पोरगी तुला देणार नाही.
तुला करायचं का सोबत लग्न?
काय
मला नीट विषय कळेल का? आरडाओरडा ऐकलं मी आत किचन मध्ये काम करत होते म्हणून मी आले.
अरे ऐक की, तू माझ्या मामाची पोरगी, मामाला फक्त पोरगी मागायसाठी आलो, पण तुझ्या मनात असलं तर सांगून टाक, आपण लग्न करू.
अरे काय बोलतोय तू हर्षल?
ही जमणार नाही.
तुझं काय म्हणणं आहे भाऊ सांग. मी सांगितलंय नाही देणार.
बाबा, तुम्हाला माहिती ना त्याला जॉब नाही, काही नाही, कसं?
अरे मी जॉबला आहे आता कारखान्यात, मी सांगतो 4 महिन्यात परमनंट होईन, तरी मामा तसं
मग परमनंट झाल्याच्या पुढे आला असता तर गोड दिसला असता ना.
काय आलायच्या पुढे तुम्ही डायरेक्ट स्पष्ट नाही म्हणून सांगताय म्हणून सांगा.
मग नाही म्हणल्यावर काय, काल कामाला लागलं की आज पोरगी द्यायची का तुला?
नाही नाही नाही, तू म्हणलास का असं? तू असं म्हणलास का की मी ते लागलाय ठीक आहे पर म्हणून तू काय म्हणला त्याची गॅरंटीच नाही, याचा अर्थ तुला द्यायचीच नाही मला पोरगी.
हा, मला पोरगी द्यायची नाही.
माम
त्याच्या पुढे काय म्हणायचे ते पण तुझं तू ठरव.
बर ठीक आहे, मग तुला आहे ना कोर्टात बघ, कोर्टात.
हा बघू कोर्टात काय असं.
हा चालतंय, हा चालतंय चालतंय.
मी आता म्हणलं जे आहे ना 2 एकर ती तुझ्या नावावर कर, पण पोरगी तुला देणार नाही.
इथून पुढे तुझा आणि माझा संबंध काही नाही, कळलं का?
आता तू तू ठरवायचं, मी नाही.
तू ठरवायचं म्हणजे तू केलं तू, अरे मग तोडल्यासारखंच आहे ना, तोडलं.
मी तोडलंय का तुला? मग पोरगी दिली तसं म्हणते कर, नाही जमणार.
हा येणं जाणं राहीन, संबंध राहीन.
आई
हा
तुझं तू ठरव.
आई ऐक ऐक, काय आहे ना आपण वकिलाकडून बघू आणि काय आहे ह्याला पद्धतशीर हे करू. जर नाहीच मी म्हणतो एवढं
मी काय म्हणलं तुला, वकिलाकडे बघायचं, जे 2 एकर आहे ना तिच्या नावची करतो, पण पोरगी देणार नाही.
चाल चाल
तसं नका नावाची करू, काय त्याने होईन काय
बरं
नाही नाही
होईन.
काय जरी होईल तशी करून घे.
चल
अहो तुम्हाला एक बोलतो एक बास आहे, तुम्हाला दिसणार काय म्हणा मामा तुम्हाला.
आपण काल कामाला लागलं की आज पोरगी मागतो बसता, म्हणजे त्याचा काय अर्थ आहे का?
जाऊ दे जाऊ दे चल. हा ते काय
जाऊन दे चला, परत तुमच्या
हो ठीक
तोंडाला
दारात यायचं नाही,
आहे ते.
लागतो
काहीच नाही.
हो
म्हणजे तुला जमत नाही.
अरे आई काय तर मामाला बोलत असली तेव्हा येरीन तरी नाहीच म्हणणार आहे. चल तू घरी बघू आपण काय आहे ती. हे बघ तुला शेवट विचारतोय, तुला करायचं नाही बरं लग्न?
मला लग्न करायचं नाहीये तुझ्या बरोबर.
तुला पण मामा, तुला पण, तुमच्या दोघाला सांगतो नाही तुझ्या पुरीपेक्षा भारी पुरी केली ना आता पहिलंच आपली. चला आहे.
चल जाऊ दे, कुठे त्यांच्या तोंडाला लागतो, चल. त्यांना नाही कळत चांगलं.
आबा, काय यांच्या डोक्यात आहे?
आता ती काल नोकरीला लागलं की आज म्हणतो पोरगी द्या, कसं काय करायचं तुझ्या मनाने काय?
मी मागच्या वेळेस सांगितलं होतं आत्याला, मला नाही त्याच्या बरोबर लग्न करायचं.
ठीक आहे, तुला नाही करायचं मी बळजबरी नाही करत,
तुम्हीच आता बघून घ्या.
चालतंय.
जाते मी.
काय करतो आता माहिती का, गावातले 2-3 जोडीदार बघतो आणि चांगलं स्थळ त्याच्यापेक्षा चांगलं बघतो.
हा. काय?
त्या बहिणीच्या पोरापेक्षा तुला चांगलं स्थळ बघून त्याच्या आधी लग्न तुझं करून देऊ. चालेल ना तुला? बघू का? चालतंय.
काही बोलता पण आलं नाही मला आबांपुढं.
हॅलो.
हॅलो हॅलो, आधी ऐक ना, अरे जरा प्रॉब्लेम झालाय.
बोल ना बाळा, बोल ना. हा. काय ग, काय झालं?
अरे मला मामाचा मुलगा बघायला आला होता आणि आता मी तर नाही सांगितलंय
हा. हा.
आणि बाबा पण म्हणलेत नाही त्याला.
पण प्रॉब्लेम आता दुसराच झालाय.
काय काय झालं काय पण?
आता जाता जाता बाबा मला म्हणले की दुसऱ्या एखाद्या मित्रांना सांगून बघतो आणि लवकरात लवकर तुझं लग्न दुसऱ्याच वेगळ्या मुलाबरोबर लावून देतो. आता काय करायचं तूच सांग मला.
अरे यार, आता माझ्याशी लग्न करायला तर ते काय तयार नाही व्हायचे.
ते तर तुला माहितीच आहे.
एक काम करू, ऐक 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 ऐक, एक काम करू, आपल्याकडे आता एकच पर्याय आहे.
हा. हा.
आपण जाऊ पळून.
काय पळून?
आता पर्याय नाही दुसरा आपल्याकडं. हे बघ, मी आहे ना, मी सगळं सेटलमेंट करतो, मी सगळं काही गोष्टी तयार करून ठेवतो.
अरे तुला वेड लागलाय का?
आजच्या आज जाऊ आपण.
पळून कसं काय जाणार सांग ना तूच.
मग काय करणार आहे? मग करते दुसऱ्या मुलासोबत लग्न.
अरे असं काय बोलतोय, माझं तुझ्यावरच प्रेम आहे, पण आहेत का आता पैसे वगैरे आपल्याला पळून जायला?
अगं मी करतोय ना मॅनेज.
बरं ठीक आहे, चालेल मग. मला सांग मग किती वाजता कुठे यायचं काय?
4 वाजता ये, 4 वाजता आपल्या गावाच्या बाहेरचं चिचेचं झाड आहे ना, तिथे ये.
बरं ठीक आहे, ठेव ठेव ठेव, आबा आले वाटतं, ठेव, येते मी.
हा हा हा, ये नक्की.
हो हो. अरे तुला आहे ना कधी पण काही पण सुचत. चल लवकर, आता कोणीतरी बघेल. आणि पायी पायी.
अगं थांब. अगं बाबल्या थांबलाय पुढे गाडी घेऊन.
मग चल ना पटकन.
तू कागदपत्र वगैरे घेतली तुझे सगळे?
मी सगळं घेतलंय, तू चल ना, इथं बघेल कोणीतरी.
बरं चल. आणि तुझा मोबाईल आहे ना, पहिले गाडीत बसल्या बसल्या फ्लाईट मोडला टाक. फोन कर तुला.
चल बघते आता दादाकडे मी बघते ना मी.
काय असल्यांच्या दारात घरी तरी जायची, बाहेरच बोलून घ्या, असल्यांच्या दारात सुद्धा नको जायला.
दादा बाहेर ये बाहेर.
ओ मामा या बाहेर या. या ते चप्पल राहून दे, या इकडे. आम्ही सकाळीच गेलो का नाही इथून माघारी, पोरगी द्या म्हणलं नाही दिली, आता गेली कोणचा न्यायला कोणा स्टॉक बघा यो फोटो.
हा. बर.
हा हाय का असल्या गुट्टुम गट्ट्या पोराबरोबर गेली पळून.
आता लय तुझ्या मनाला शांती लागली असन, आता लय बरं वाटत असन तुला.
चांगलं
हा मला पोरगी दे म्हणलं तर तुझ्या लय नाकावर अशा जस काय नाकाने वांगी सोलत होता तू. हा आणि आता काय झालं? काय केलं लेकीने तुझ्या? हा मोठा पराक्रम माहितीये का तुला?
हा.
अरे आता पोरींबरोबर गेली असेल का?
हे
शाळेत गेली म्हणले आता काय मागं जायचं का पोरीच्या?
बघ.
शाळेत गेली असेल म्हणजे पोरींबर काय लग्न केलंय, पोराबर लग्न केलंय तिने.
अरे पण शाळेत एखाद्या कॅम्पात फोटो बिटो काढला असेल मग
कॅम्पातला नाही त्यो, ती पोरग काय लांबचं नाही, आपल्या जवळच्या गावातलं आहे. गाळ्यांचं जाऊन लग्न केलंय. तुमची घातली आणि तुमच्या बरोबर आमचीही घातली तुम्ही.
नाही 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 नाही, मी म्हणलं पोरगी दे, तवा लय याला वाटलं की मग भिकारड्याला कसं देऊन काय काम करतोय आणि काय नाही काम करत. आता बघ तुझ्या पोरीने कसं तोंड काळ केलंय तुझं.
गेली ते गेली, शेवटी ट्रॅक्टर ड्रायव्हर बरंच गेली.
घे आता, लय तुला जावाय पाहिजे होता ना तालीवार. भिकारड्याच्या गळ्यात घातली तिने माळ आणि कर आता जावायला म्हण, भिकारड्या जावायला जावाय जावे कर आणि कर त्याच्या पुढं पुढं आता.
आता येऊन दे का, आल्याशिवाय कसं बोलायचं?
हा ना, नाही नाही, हा
येऊन दे, येऊन तर काय करणार आहे मामा, तू सांग बरं.
अरे पण नक्की लग्नच केलंय का नुसतं हार घालून फोटो काढलेत?
हार नाही, आळंदीला जाऊन पळून जाऊन कळतं का, तिथे
हा
हा.
जाऊन लग्न केलंय.
अरे त्याला काय वाटतं माहितीये का, त्यांनी पोरगी दिली नाही ना म्हणून आपण काय खोटं नाटक सांगतोय त्याला. आम्हाला काही गरज नाही बघ खोटं नाटक सांगायची. तू जेवढा अपमान केलास ना आमचा, ते तुला सांगायला आलो.
तुला आहे ना हो, तुला सगळ्यात महत्वाचा मुद्दा, पोरगी पळून गेली म्हणजे पोरगी पळाली नाही, तू काय करू शकत नाही, सगळ्याला माहिती. ते डायरेक्ट इथे येत असती, तुला सांगत असती मला लग्न केलं.
लय जागीरदार नवरा शोधला बघ लेकीनी. हा
अरे येईन म्हणलं होतं नुसतं, हो का आलीच.
हा. बघ बघ जरा डोळे मोठे करून बघ, जरा दिसत नसन तुला तर चष्मा काढून बघ काय केलंय पराक्रम.
ए जा प्या, जर पुढे बघ, बघ बघ तुझा जाव आहे. अरे त्याच्यापेक्षा 5 पटीने मी बरा होतो.
काय काय पोरी, हा अगं त्याच्यापेक्षा हे किती गुणाने बरं आहे. काय करतोय ग तो ट्रॅक्टर ड्रायव्हर? हा अगं हे तरी कारखान्यात कामाला आहे, काय करतोय ते, काय देणार आहे तुला? बरं लय तोऱ्याने म्हणत होती मला नको, मला नाही करायचं याच्या संग लग्न, आणि हे थोबड काळ करायचं होय तुला. बघ रे बघ.
आता काय आहे माहिती का, काय कर, तो ट्रॅक्टर चालवीन, तुझा इटा इटा बरा आहे ट्रॅक्टर मध्ये, होईन तुमचा संसार.
तेवढंच काम आहे आता.
फक्त तसं पण मामा ना, हिने काय आमचं ठेवलं नाही, आमचा बोलायचा काय अधिकार नाही याला. काय आहे, तुझं तू बघून घे बाबा.
काय ग पायल केली? मी तुला सांगून गेलो, मी आता पाहुणा होऊन बघतो, गावातले जोडीदार घेऊन जातो दोन. मी गावात नसतो तर तो उद्योग करून ठेवला.
आबा, माझं आधीवर खरंच खूप प्रेम आहे, म्हणून मी ह्याच्या बरोबर लग्नाला नाही म्हणले होते.
घे तिचं प्रेम आहे. तू काय केलं होतं? तू नव्हता लावला का जीव? हा आई गेल्यावर कोणी बघितलंय तिला?
आई त्यांचं त्यांचं होऊ दे. जरी सांगितलं जरी असतं मला तरी बाई मी तुझं लग्न लावून दिलं असतं त्याच्याबरोबर. मोकर मग आमची गेली ना आता. बघ मामा,
आता तिच्यामुळं खाली बघायचं पाळायला तर तुझ्यामुळं मला.
आबा, आत्या म्हणते ना तो ट्रॅक्टर ड्रायव्हर आहे, तर ट्रॅक्टर ड्रायव्हर काही कमी नसतात.
आम्ही लय कमी होतो.
तुम्हाला वाटतं ट्रॅक्टर ड्रायव्हरची लायकीच नाही, पण तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का? तुम्हा माणसांना खाण्यासाठी अन्न लागतं, ते अन्न पिकवण्यासाठी शेतकरी लागतो आणि शेतकऱ्याला ट्रॅक्टरचीच गरज पडते आणि तो ट्रॅक्टर चालेल.
अरे चालवतो पण आधी सांगायचं. आता ते पोरीला बघ, तू विचार कर, ते तिकडं नाही म्हणून गावात नसतो तर हे पोरीत लग्नच लावून डायरेक्ट आधी विचारत घ्यायचं काम आहे ना.
आबा, काळ्या मातीत राबणारा मी साधा माणूस आहे. माझी बी आहे थोडीफार शेती. तुम्ही द्याल ती शिक्षा भोगायला आम्ही तयार आहे.
तू काळ्या मातीतला ना आम्ही पांढऱ्या मातीतले आहे का नाही? म्हणजे आम्ही इडी
नाही, आम्हाला माहितच नाही आम्हाला शेतीबाडी कुठे, त्याला एकट्यालाच आहे.
आहे. आता ट्रॅक्टर तुझा, आता काय कर, आता इथं घरापुढंच नांगरट बस. आता मामा तुला आता चांगला चंदन लावतो बघ, आता आजच कोर्टात जातो.
आणि अरे ट्रॅक्टर तर त्याचा कुठं आहे, ड्रायव्हर आहे तो ट्रॅक्टरवर.
मग तेव्हा म्हणतोय ना रानातलं हे करतो, आता दुसऱ्याच्या कर नाही तर घरापुढं कर. तुला रान जर कपडाला मातीला रान ठेवलं ना तर मी पण माझं नाव बदलीत नाही बघ.
कर नाही, मगाशी म्हणलाय ना तो हाय तेवढी तुला घे, आता तेवढी मी घेणार आहे, तुला बघ कसं करते. चल चल, कशाला यांच्या नादी लागतो.
घ्यायची नाही काय कोर्टातून बघू बघ.
हा चल.
आबा ऐकून तरी घ्या ना हो.
अरे पण मला जर आधी सांगितलं असतं तर मी लग्न लावून दिलं असतं का नाही?
अहो पण तुम्ही मला चान्सच दिला नाही आबा. तुम्ही हा बघून गेल्यानंतर तुम्ही लगेच मला म्हणले की मी मित्राला सांगतो आणि दुसरा मुलगा बघतो. मी तुम्हाला सांगूच नाही शकले.
आधी सांगितलं असतं तर विचाराने चार गावातली माणसं आणून लग्न लावून दिलं असतं, दारात गोड दिसलं असतं का नाही?
आबा चुकलं माझं, पण तुम्हाला खरं सांगू का, आधी खरंच खूप चांगला मुलगा आहे तो, खूप कष्टाळू आणि प्रामाणिक आहे. त्यामुळे प्लीज तुम्ही आम्हाला ऍक्सेप्ट करा प्लीज.
बघ आता तुझा परपंच आहे, तुला शेवटपर्यंत करायचा आहे. मी किती दिवसाचा राहिलोय आता.
असं नका बोलू आबा, पण मला त्याच्यावर पूर्ण विश्वास आहे, तो मला आयुष्यभर साथ देईल.
सांभाळशील का बाबा?
हो नक्की.
नक्की? ए अरे येणार आहेत घरात का? तर तिथं दारातच उभा राहणार. चला या लवकर.
आवाज चांगला खमक्या तुझ्या वडिलांचा.